दिवाळी संपली असली तरी शाळकरी मुलांच्या दिवाळी सुट्ट्या अजून संपलेल्या नाहीयेत. अशावेळी मुलांना कुठे फिरायला घेऊन जायचं असा प्रश्न अनेक पालकांना पडतो. मात्र या वीकेंडला पुण्यात राहणाऱ्या पालकांना सदाशिव पेठेतील सुहास दीक्षित यांनी एक छान पर्याय उपलब्ध करून दिलाय. railway च्या दैनंदिन कार्यपद्धतीविषयी माहिती देणारा एक मिनिएचर railway शो दीक्षित यांनी तयार केलाय. नाममात्र दरात तिकीट ठेवून शाळकरी मुलांकरता त्यांनी हा शो तयार केलाय. या शोमध्ये डेक्कन क्वीन पासून ते बुलेट ट्रेन पर्यंत railway ची दैनंदिन कार्यपद्धतीची माहिती देण्यात आली आहे. तसंच माल वाहतूक करणाऱ्या railway गाड्यांपासून सगळ्या प्रकारच्या railway इंजिन्स आणि railway सिग्नलच्या कार्यपद्धतीची माहिती या शोमधून देण्यात आली आहे. हे प्रदर्शन पाहण्याकरता शाळकरी मुलं देखील मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत.
आणि वेगवान प्रवास सुरू झालाय. आपण हेही बघत आहोत की इंजिनचा पॅन्टोग्राफ विद्युत तारेला लागून खालीवर कसा.